LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची.
सोन्याळमध्ये चिमुकल्यांनी भरवला प्लास्टिकमुक्त आठवडी बाजार. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते उद्घाटन. विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, होत आहे सर्वत्र कौतुक. सोन्याळचे सरपंच बसवराज तेली यांचे कौतुक. भाजी घ्या, टोमॅटो घ्या, कांदा घ्या या आरोळ्यांनी जत तालुक्यातील सोनाळ शाळेचे मैदान दणाणून गेले. निमित्त होते चिमुकल्यांनी भरवलेल्या प्लास्टिकमुक्त आठवडी बाजाराचे. आठवडी बाजाराचे उद्घाटन हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच बसवराज तेली, भाजपचे युवा नेते आणि माजी सरपंच जक्कू निवर्गी, उपसरपंच संगप्पा मुचंडी, माजी उपसरपंच चिदानंद तेली, माजी सरपंच कलप्पा शिंगे, लखन होनमोरे सर उपस्थित होते. सोन्याळ गावातील सर्व शाळांनी यात सहभाग घेतला. याला पालकांचा आणि ग्रामस्थांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. बालवयातच व्यावहारिक ज्ञान मिळावे, फळभाज्या, रानभाज्या आणि पालेभाज्यांची ओळख होण्यासाठी सोन्याळ शाळेच्या मैदानात आठवडा बाजार भरवला होता. चिमुकल्यांनी भरवलेल्या आठवडा बाजारात भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, दहा रुपयांना मेथी, कोथिंबीर अशा आरोळ्यांनी हा बाजार चांगलाच गजबजला. यावेळी कडधान्ये, किराणा आणि भुसार मालांचे स्टॉल, फळ स्टॉल आणि विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. बाजारास ग्राहक आणि पालकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. लहान मुलांनी बाजारात भाज्या, फळे, खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. काही मुलांनी आणलेल्या मिसळ, वडापावसह विविध पदार्थांचा खवय्यांनी आनंद लुटला. बाजारात खरेदीचा आनंद ग्रामस्थ, पालकांनी घेतला. आठवडी बाजार प्रसंगी सोन्याळचे सरपंच बसवराज तेली, उपसरपंच संगप्पा मुचंडी, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सिदाप्पा यत्नाळ, नितीन शिंदे, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक एस एस बिरादार, गंगाधर मठपती, कुमार चौगुले, श्रीशैल मुचंडी, रफिक नदाफ यांच्यासह सोन्याळ ग्रामपंचायत हद्दीतील सर्व कन्नड आणि मराठी शाळा व्यवस्थापनाचे सदस्य, पालक व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा आठवडी बाजार भरवण्यात आला होता. यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा म्हणाले, शालेय जीवनापासून मुलांना व्यवहार ज्ञान समजावे यासाठी शाळेत भरवण्यात आलेला बाल बाजार हा उपक्रम कौतुकास्पद आहे. विद्यार्थी हा केवळ अभ्यासात नाही तर व्यवहारात सुद्धा हुशार असणे गरजेचे आहे. त्यामुळे हा स्तुत्य उपक्रम असल्याचे त्यांनी सांगितले. या उपक्रमांमुळे निसर्ग आणि पर्यावरण जोपासण्यासाठी प्लास्टिकमुक्त बाजाराचे खूप महत्त्व आहे. तसेच म्हैसाळ योजनेचे पाणी या भागात आल्यानंतर हा भाग समृद्ध होण्यास वेळ लागणार नाही. जत तालुक्याचे सुजलाम सुफलाम होण्यास म्हैसाळ योजना हातभार लावेल.
म्हैसाळ योजनेचे पाणी संपूर्ण जत शिवारात आल्यानंतर तालुक्याचे नंदनवन होणार असून फळ पिकांची वाढ होईल. द्राक्ष, डाळिंब शेती बहरून येईल. या प्रत्येक बाल मुलांच्या हातामध्ये बेदाणा, मनुके आणि अन्य महागडी फळे पिके पाहायला मिळतील. सर्वांचा सर्वांगीण विकास होईल. पाचवीला पुजलेला दुष्काळ हटेल. जत तालुक्यात पाणी येणे म्हणजेच आमच्या वाट्याला सोन्याचे दिवस येईल, असे सांगून हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी यावेळी प्रत्येकाच्या वाट्याला सोन्याचे दिवस येण्यासाठी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी सरपंच बसवराज तेली म्हणाले, सोन्याळ गावातील जिल्हा परिषद शाळेने राबवलेला प्लास्टिकमुक्त बाल बाजार उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. जिल्ह्यातील प्रत्येक प्राथमिक शाळेत अशा प्रकारे उपक्रम राबवल्यास यात विद्यार्थ्याला व्यवहार ज्ञानाची व आर्थिक उलाढालीची आपोआप ओळख होण्यास मदत होईल, यात मात्र शंका नाही. कन्नड शाळेचे मुख्याध्यापक एस एस बिरादार म्हणाले, बाल बाजार या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान कळते आणि बाजारात चालणारी कामे प्रत्यक्ष अनुभवायास मिळतात. गणिती क्रिया स्वतः येते, त्यामुळे स्वावलंबन व चिकित्सक वृत्ती वाढीस लागते. तसेच प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान मिळत असल्यामुळे ते अधिक आनंददायी व चिरकाल स्मरणात राहते, असे मत व्यक्त केले. यावेळी ग्रामस्थांनी मुलांच्या उपक्रमाचे कौतुक करीत विविध खाद्यपदार्थांची खरेदी व विक्री करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या बाजारातील उत्साह पाहून त्यांच्यात पालक, परिसरातील नागरिक व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, महिला बचत गटांच्या सदस्या सहभागी झाल्या होत्या. सोन्याळचे सरपंच बसवराज तेली यांच्या संकल्पनेतून आणि गावातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या सहकार्याने चिमुकल्यांनी भरवलेल्या आठवडा बाजारात वेगवेगळ्या पालेभाज्या, फळभाज्या व विविध फळांची दुकाने, चप्पल दुकाने, विविध प्रकारचे स्टॉल्स विद्यार्थ्यांनी थाटली होती. फळे व भाजीपाल्याची विक्री करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. विद्यार्थ्यांचा या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा विद्यार्थ्यांबरोबर पालकांनीही आनंद घेतला. पालकांनी शाळेच्या क्रियाशीलतेचे कौतुक केले. बाजारातील उत्साह व लगबग पाहून पालकांनी व परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला. या शालेय आठवडा बाजारात एका दिवसात मोठी उलाढाल झाली. आठवडी बाजारात सरपंच बसवराज तेली यांच्या संकल्पनेतून आणि सहकार्याने भरवण्यात आला होता. अशा प्रकारचा आठवडी बाजार या परिसरात पहिल्यांदाच भरवण्यात आला. याची उत्सुकता पालकवर्गासह लागून राहिली होती. यशस्वीपणे आणि नियोजनबद्ध बाजार भरल्याने याचे कौतुक सर्वांनी केले.
आज सोन्याळ या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचं एक आठवडे बाजार जे पहिली, दुसरी, तिसरी ह्या वयोगटातील मुलांचा गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून भरवण्यात आला. किमान एक पाचशेहून अधिक मुलं ह्या ठिकाणी या बाजारामध्ये सामील झाले आहेत. खरोखरच एक वेगळा उपक्रम शाळेतील शिक्षक स्टाफ यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, मराठी शाळा यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला. खरोखर जर बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये पहिली आणि दुसरी या दोन वर्ष जर बघितलं तर शाळेतल्या मुद्दा मुलांना घरामध्ये बसून शिक्षण चालू होतं. त्यावेळेस स्मरणशक्ती म्हणून एकदा पुन्हा शाळेतील सर्व मंडळींनी एक वेगळा उपक्रम राबवला होता आणि त्यावेळेस मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यावेळेस त्या मुलांना सांगितलं की भाजीपाल्याला नाव काय ठेवायचं, ह्याला काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, हे प्रत्येक वेगळी वस्तू त्या ठिकाणी डेमो दाखवण्यात आला होता. पण त्यावेळेस त्या मुलांना ते दाखवण्यामध्ये अडचण निर्माण होत होती, त्याचं नाव त्यांना माहीत नव्हतं, त्यांची स्मरणशक्ती त्या बाबतीतली किती आहे, कुठल्या पद्धतीची आहे. दोन वर्ष एवढा मोठ्या प्रमाणात गॅप पडल्यानंतर पुन्हा एक वेळ तितक्याच ताकदीने त्या मुलांना सक्षम बघण्यासाठी मी त्या कार्यक्रमामध्ये गेला असताना मी शाळेतील सरांना सांगितलं, सर यांना हे दाखवू नका. एक मोबाईल त्यांच्या हातामध्ये दिला आणि त्या मुलांना सांगितलं की ह्याच्यातलं यूट्यूब कुठं आहे ते काढून दाखवू, ह्यातलं लॉक कुठं आहे ते काढून दाखवू. तर पाच वर्षाच्या मुलानं अगदी इजीमध्ये ते काढलं. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जो गॅप पडला होता तो भरून काढण्यासाठी पुन्हा एक वेळ या सोन्याळ गावचे सर्व शिक्षक स्टाफ, त्याचबरोबर मॅडम या सर्वांनी परिश्रम घेतला आणि तितक्या क्षमतेने ते मुलं आज पुन्हा एक वेळ बाजारामध्ये ह्या ठिकाणी दिसतात आणि दाखवण्याचं काम गावचे सरपंच बसवराज तेले आहेत, जकोंड साहेब आहेत, सगळेच गावातील मंडळी आहेत, आजीमाजी सर्व पदाधिकारी आहेत. या सर्वांचं ब मन भरून कौतुक करतो की येणाऱ्या मुलांना एक चालना देण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. भविष्यामध्ये म्हैसाळचं पाणी जत तालुक्यामध्ये जर आलं तर हे बाजार आठवडे बाजार जे आहे एक दिवसापुरतं मर्यादित न राहता तर ते कायमस्वरूपी तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं वेगवेगळे डाळिंबचं उत्पन्न असेल, द्राक्षाचं उत्पादन असेल, एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मुलांच्या माध्यमातून एक वेगळा संदेश सरकार दरबारापर्यंत पोहोचण्याचं काम आज खरोखर विविध पातळीवर ते काम चालू आहे. तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी यांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयत्न केले जातात, त्यांच्याही प्रयत्नाला यश येवो आणि लवकर पाणी आमच्या जत तालुक्यामध्ये ही माफक अपेक्षा. धन्यवाद. जय बागडे.